सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनमाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन नांदगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास कांदे व राहुल बौद्धपाल यांच्या हस्ते संपन्न झाले. मनमाड येथील गेल्या 40 वर्षांचं स्वप्न नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांनी मनमाडकरांना दिलेला शब्द आज माता रमाई जयंतीच्या निमित्तानं होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन करत शब्द पूर्ण. या प्रसंगी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. मी भाग्यवान आहे म्हणून मला या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याची संधी मिळाली, असं देखील यावेळी आमदार सुहास कांदे यांनी म्हटलंय. आज माता रमाई यांची जयंती आहे, या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळ्याचं अनावरण देखील या ठिकाणी करण्यात आलं. तसंच नांदगाव विधानसभेमध्ये मला पुन्हा संधी मिळाली तर पुन्हा एकदा मी भीमस्तुती केल्याशिवाय राहणार नाही, असं देखील यावेळी आमदार कांदे यांनी म्हटलंय. त्यासोबतच दिलेला शब्द मी पूर्ण करतो, असं देखील आमदार कांदे यांनी म्हटलंय. व्यासपीठावर बोलत असताना आमदार सुहास कांदे यांनी मनमाडकरांना दिलेला शब्द पूर्ण केल्याचं देखील आठवण करून दिली. यावेळी मनमाड शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिला व पुरुष यांनी देखील या ठिकाणच्या आनंद उत्सवामध्ये सहभाग नोंदवला. मनमाड येथील RPIचे गंगादादा त्रिभुवन, राजेभाऊ आहेरे, राजभाऊ पगारे, राजेंद्र पवार, नागपूर सरपंच साईनाथ गडगे, अल्ताफ खान व इतर मान्यवर देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी देविदास जाधव, मनमाड.